या घटनेची माहिती घरच्यांना कळताच कुटुंबात शोककळा पसरली. कसेतरी लग्न उरकून टाकले. सकाळी घरात एकीकडे मुलीची पाठवणी सुरू होती, तर दुसरीकडे 2 भावांच्या अंत्यसंस्काराची तयारी होत होती. नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूया. त्या पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फिरोजाबाद येथील 22 वर्षीय दीपक कुमार हा चुलत भाऊ प्रशांत कुमारसह त्याच्या आत्याच्या मुलीच्या लग्नात सहभागी व्हायला निघाला होता. ते बाईकवरून आवागडच्या दिशेने जात असतानाच वाटेत फतेहपूरच्या वळणावर त्यांचं बाईकवरील नियंत्रण सुटलं आणि बाईक रस्त्याकिनारी असलेल्या एका विद्युत खांबाला आदळली. ही धडक इतकी भीषण होती की युवकांच्या डोक्याला खांब जोरात लागला आणि जागीच दोघांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी युवकांची ओळख पटवून त्यांच्या घरच्यांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दोन्ही युवकांचे मृतदेह पोस्टमार्टमला पाठवले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी हॉस्पिटलला गर्दी केली. लग्नासाठी येणाऱ्या तरुणांच्या अचानक जाण्याने कुटुंबाला मोठा धक्का बसला. यावेळी घरातील ज्येष्ठांनी मुलीचं लग्न उरकून घेऊ, अंत्यसंस्कार करावेत असे सुचवले. त्यानंतर सकाळी मृत युवकांच्या बहिणीचं लग्न करून तिची पाठवणी केली. त्यानंतर युवकांचे मृतदेह घरी आणले. एकाच घरात लग्न आणि अंत्यसंस्काराची तयारी झाल्याने गावातही सन्नाटा पसरला. प्रत्येकाच्या डोळ्यात या घटनेमुळे अश्रू आले आहेत.